कुठंच नाही झाड. तर एवढा एवढा झाड आहे ना बारीक बुरता ना, ते सुद्धा उपटलेले.
इकडे करा बरं, मी बोलत.
थांब ना.
सुद्धा ना झाड उपटलं तरी लगेच वाफा तिकडे पोचत नाही, तर इकडे लगेच सुकत आहे झाड.
माझे नाव राजेंद्र गणपत लांडे, राहणार केळी. या केळी गावामध्ये माझी जी वाट्याने करून घेतलेली शेती आहे, त्या शेतीमध्ये मी फरशी लागवड केली होती आणि फरशी लागवड केलेली अतिशय म्हणजे व्यवस्थितपणे आलेली होती. ही फरशी म्हणजे चालू झाली होती. फरशीचा तोड चौथा तोडा झाला होता आणि उद्या परत तोडायला म्हणजे येणार उद्या किंवा परत तोडायला आली असती अशी ही फरशी होती. आणि अचानक रात्री अज्ञात कोणीतरी दोन किंवा तिघे जण आले असणार आहे त्या ठिकाणी आणि त्यांनी संपूर्ण फरशी ही तळापासून ही कापून टाकलेली आहे. विळ्यांनी काही ठिकाणी कापले, विळ्यांनी काही ठिकाणी उपटून आलेले. अशा पद्धतीचं हे म्हणजे अतिशय म्हणजे चुकीचं काम, असं घाणेरडं काम हे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तरी अशी ही म्हणजे मातेखुरू जे आहेत त्यांना विनंती आहे की असं चुकीचं न करता समोरासमोर येऊन काय भांडायचं ते भांडू शकता, परंतु जर तुम्ही असे माल जर एखाद्याचं जर नुकसान करत असेल तर हे चुकीचं आहे. असे हे बघा, ही फरशी जी आहे ही पूर्णपणे कापून टाकली आहे. सकाळी ज्यावेळेस मी आलो, 8 वाजता या ठिकाणी आलो, त्यावेळेस फरशी पूर्णपणे सुकलेली दिसत होती. त्यानंतर मी पाहिलं, पहिल्यांदा पाहिलं की मला वाटलं की जनावरांनी झालं असेल, परंतु त्यानंतर वावरामध्ये फिरल्यानंतर संपूर्ण फरशी ही जेव्हा कापलेली दिसली त्यावेळेस म्हटलं की कोणीतरी ही हे अतिशय म्हणजे चुकीचं काम, घाणेरडं काम हे केलेलं आहे. तरी मी आज दुपारी पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणार आहे. तरी हे संशयित जे आहेत त्यांना कडक अशी शिक्षा ही झाली पाहिजे, अशी एक माझी कळकळीची विनंती राहील. म्हणजे अशा प्रकारचे पुन्हा याने काम केलं नाही पाहिजे, हे चुकीचं आहे संपूर्ण. की काही गरज नसताना की भावकीमध्ये भांडण होत असतात, ते भावकीत भांडणं झाले असताना जर माझं घेणं देणं नसताना जर फरशी जर कापत असेल तर हे चुकीचं आहे.
वा, मी तुला पाठवतो.
पाहिलं का तिकडे कोणाला काय म्हणतो?
हो, हे असं काम नाही.